आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोघांना अटक करून एकूण तीन लाख एकोणसाठ हजार किमतीच्या एकूण सहा मोटरसायकली जप्त केल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे जुन्नर पथक जुन्नर उपविभागात मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम नामे रवी गांगड आणि कैलास मधे हे नारायणगाव मांजरवाडी येथे विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवर फिरत आहे. सदर ठिकाणी सापळा लावून दोघांना ताब्यात घेतले असता त्यांनी त्यांची नावे रवींद्र नारायण गांगड, वय अठरा वर्ष, राहणार वाघवडी, तालुका पारनेर आणि कैलास हारकू मध्ये, वय एकोणीस वर्ष, राहणार वाघवडी, तालुका पारनेर अशी असून ते वापरत असलेल्या मोटरसायकलबाबत त्यांना विचारले असता त्या मोटरसायकल चोरीच्या असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी जुन्नर तसेच आंबेगाव तालुक्याच्या विविध ठिकाणांहून एकूण सहा मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण तीन लाख एकोणसाठ हजार किमतीच्या एकूण सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच पुढील प्रमाणे गुन्हे उघडकीस आले आहेत. नारायणगाव police station, Alephata police station, Junnar police station, Ghodegaon police station इत्यादी गुन्हे उघडकीस आले आहे. सदर आरोपींना पुढील कार्यवाहीसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख सो, अप्पर पोलीस अधीक्षक श्री चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रवींद्र चौधर सो यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले आणि होमगार्ड आकाश खंडे यांच्या पथकाने केली आहे. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.